अहमदपूर तालुक्यातील गुगदळ शिवारात रात्री एका पासष्ट वर्षीय वृद्ध शेतकऱ्याची हत्या झाल्याची घटना घडली आहे हाती आलेल्या वृत्तानुसार रावसाहेब कडाजी केंद्रे व उषाबाई रावसाहेब केंद्रे हे नॅशनल हायवे तीनशे एकसष्टच्या पूर्व बाजूस गुगदळ शिवारात आपल्या शेतात राहत होते ते मूळचे वृद्धा तालुका अहमदपूर येथील असून रात्री गावातील गणपतीची आरती करून शेतात आल्याची माहिती गावकऱ्यांकडून देण्यात आली रात्री अचानक या वृद्ध दाम्पत्यावर अनोळखी व्यक्तींकडून हल्ला झाला त्यात रावसाहेब केंद्रे हे जागीच ठार झाले व उषाबाई केंद्रे या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध अवस्थेत तिथेच पडून राहिल्या सकाळी उषाबाई केंद्रे यांना होश आल्यावर त्या चालत नॅशनल हायवेवर आल्या व तेथील उपस्थित नागरिकांना रात्री घडलेल्या घटनेची माहिती दिली ही माहिती माहिती दिली असता तत्काळ नागरिकांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात अहमदपूर येथे उपचारासाठी दाखल केले व पोलीस स्टेशन अहमदपूर यांना कळविले असता अहमदपूर पोलीस स्टेशन अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले घटनेची माहिती वरिष्ठांना कळविले असता उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर हेही घटनास्थळी तत्काळ हजीर झाले या घटनेचा तपास करण्यासाठी लातूरहून फॉरेन्सिक टीम व श्वान पथकास पाचारण करण्यात आले असून श्वान पथकाकडून तपास केला जात आहे घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या उपस्थितीत तपासाचे कार्य वेगाने सुरू सुरू असून त्यांच्यासोबतच किनगाव पोलीस स्टेशनचे संयुक्त पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंडाळे हेही आपल्या टीमसोबत उपस्थित होते